दुसरी काही योजना दिली नाही, तुम्हाला काही स्कीम दिली आणि 5-4 हजार रुपये भेटले किंवा तुम्हाला विहीर भेटली, काही त्या स्कीम वेगळ्या असतात, त्या योजना वेगळ्या असतात, योजनेचे वेगवेगळे प्रकार असतात. या योजनामध्ये तुम्ही सांगितलं होतं 11 महिने तुम्हाला रोज झाल्याच्या नंतर तुम्हाला रोजगार देण्यात येईल आणि तेच काम जर तुम्हाला आम्हाला द्यायचं नसलं
प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार. कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब हम सब हम सब जय श्रीराम.
एक है. एक है. एक है. एक है. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जी दिवाळी अतिवृष्टीच्या पावसामुळे नष्ट झालेली आहे, ती दिवाळी जर तुम्हाला सार्थकी लावायची असेल तर या शेतकऱ्याच्या पोरांना तुम्ही न्याय द्या. ही बसलेली कुण्या राज्यकर्त्याची पोरं नाहीत, या गडगंज श्रीमंत अशा उद्योगपत्याची पोरं नाहीत, ही कोणत्या एखाद्या क्लास वन अधिकाऱ्याची पोरं नाहीत, तर ही पोरं आहेत ही सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं आहेत.
रात्री अशा अवस्थेमध्ये आपले सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थी, महाराष्ट्रातून आलेल्या सर्व बांधवांना अशा पद्धतीनं आपल्याला झोपावं लागत आहे. या ठिकाणी हे आपल्याला स्पष्ट दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये सुद्धा या थंडीच्या दिवसांमध्ये ही व्यथा आपण कोणाला सांगू? शासनाला अजूनही जाग आलेली नाही. तरी शासनाला जाग येण्यासाठी आपण सर्वांनी पुन्हा जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित व्हावे अशी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो आहे. तरच आपला या न्यायाला यश मिळेल. आपल्या या शासनाने दिलेला जो न्याय आहे, जो अन्याय करत आहे, त्याला सुद्धा आपल्याला न्याय मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी सर्वांनी अत्यंत जिकरीने आणि गांभीर्यपूर्वक विचार करून या ठिकाणी नाशिकला उपस्थित व्हायचे आहे. आपला हा आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे हे या ठिकाणी स्पष्ट होता दिसत आहे. ही व्यथा प्रत्येकाच्या जीवनात न येवो हीच एक आशा व्यक्त करतो, कारण यातून आपल्याला दिसून येत आहे.
प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार. कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब हम सब हम सब जय श्रीराम.
एक है. एक है. एक है. एक है. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय! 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 जय शिवाजी! जय शिवाजी!
चेतन मोरे हे आपल्या पुढे बुलंद तोफ भरारणार आहे. जरा चेतनसाठी टाळ्या.
तुम्हाला काय झालं? तुम्हाला काय झालं? हा देते मग खायला मागून देऊ ना.
जरा जोरात टाळ्या होत्या.
नमस्कार. या ठिकाणी नाशिकच्या पुण्य अशा भूमीमध्ये या महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण अशा तमाम भागामधून जे काही माझे प्रशिक्षणार्थी बांधव आलेले आहेत त्यांचे मी प्रथम आभार मानतो. आणि आपल्या इथे जे काही आपले 9 प्रशिक्षणार्थी इथे उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांचे मी अगोदर मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी एवढं धैर्य या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपल्या इथे जे काही आपले नेतृत्व आहे ते आदरणीय तुकाराम बाबा महाराज असतील, बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, तसेच साबळे साहेब असतील, अशा तमाम जे आपले काही नेतृत्व आहे यांचा देखील यामध्ये खूप मोठा वाटा आहे. तर.